आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. बातम्या इतर.
नमस्कार, जांभळी कासारी न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी आज जे उभा आहे ते पन्हाळा तालुक्यातील बाजार भोगाव पडसाळी मुख्य मार्गावरील जे पिसात्री लगत अ, पिसात्री आणि गुरुवाडी, मानवडपैकी गुरुवाडी या मध्यभागी जे उभा आहे आपण. अ, ह्या ठिकाणी जे उभं याचं कारण म्हणजे संताजी बाबा घोरपडे जनसुराज्य शक्ती पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांना काल रविवारी रात्री सव्वा अकराच्या दरम्यान ज्या ठिकाणाहून हल्ला झाला ते ठिकाण इथं आपण जर बघितलं तर इथं दिसतंय. अ, पोलिसांचा आता नुकताच पंचनामा झालेला आहे. या पंचनाम्याच्या आपण घटनेवर जर इथं पाहिलं तर इथं अ, सव्वा अकराच्या दरम्यान इथं काही तरुण किंवा पाच ते सहा जण जे लोक आहेत ते दबा धरून बसले होते आणि ज्यावेळी संताजी बाबा या गुरुवाडून इकडं घरी परत घरी परतत येत असताना त्यांच्यावर एक जण गाडीला थांबवली आणि त्यांना अ, ब- गाडी थांबून थांबवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी संताजी बाबांच्या असे लक्षात आले की यांना काहीतरी मदत हवी आहे किंवा माझे कार्यकर्ते थांबले थांबले असतील माझी वाट बघत, असं समजून संताजी बाबा ज्यावेळी बाहेर गाडीतून ज्यावेळी बाहेर उतरले त्यावेळी अचानक जे दबा धरून बसले इतर चौघे पाच जण जे त्या लोकांनी ते अचानक त्यांच्यावर हल्ला केलेला आहे. जर आपण या परिसराची जर आपण प्रत्यक्षात जर पाहणी केली तर असं लक्षात येईल, कॅमेरामॅनना जर असं समोर यायला सांगतो की जो हा भाग जो आहे हा अत्यंत, ही जी ठिकाण आहे हे अत्यंत निर्मनुष्य असं ठिकाण आहे की सरासरी या भागात अ, जे गव्यांचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे आणि या गव्या जे जंगलातील गौरेडा आहेत ते अत्यंत कायम ह्या पा- पि- पाणी पिण्यासाठी ह्या परि- वाटेवरून ये जा करत असतात. तरी आठ किंवा साडेआठ नंतर या परिसरामध्ये कोणीही लोक ह्या रस्त्यावरून जा- फा- फारसी लोकांची वर्दळ नसते आणि ह्याच संधीचा फायदा काही या मारेकऱ्यांनी घेतल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांच्यासमोर मारेकऱ्यांना शोधून तपास करून शोधून त्यांच्यावर कारवाई करून किंवा कारवाई करण्यासाठी अ, त्यांची जी यंत्रणा आहे ती अत्यंत ताकदीने वापरायला लाग लागणार आहे. कारण हे ते एक कळे पोलिसांसमोर एक आव्हान असणार आहे. अ, विधानसभेच्या अगदी राजकीय वातावरण जे आहे ते तापलेलं दिसतंय आणि ह्या राजकारणामध्ये जो संताजी बाबांवर झालेला हल्ला अत्यंत निषेध असा मानला जातोय आणि त्यामुळे पोलिसांसमोर एक मोठं आव्हान आहे की ह्या तपासाच्या स- सूत्र वेगवेगळ्या पद्धतीने अ, राबवून त्या मारेकऱ्यांच्या पदर पोहोचणं गरजेचं आहे. साहेब अ, महेंद्र पंडित साहेब सुद्धा या घटने या ठिकाणी येऊन या परिसराची पाहणी करून गेलेले आहेत. त्यांनी सुद्धा कळी पोलीस स्टेशनच्या तपास यंत्रणेला काही सूचना दिलेल्या आहेत जेणेकरून, अ, तपास चांगल्या गतीने पूर्ण होईल. आणि विशेष म्हणजे राज्याचे गृहमंत्री जे आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा ह्या प्रकरणामध्ये लक्ष घालून पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं <clears throat> लवकरच या मारेकऱ्यांचा शोध लागेल अशी अपेक्षा आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी पिसात्रीहून राम करले.